रेशमे,
का?
काय खाती कच्चा मच्चा पेरू?
हम्म, भारी लागू राहिले कच्चे पेरू. हा,
खाऊ वाटायला लागले काय तुला?
खाऊ वाटलं काय? पेरू सगळ्यांना आवडते म्हणून मला खाऊ वाटले. आत्या, एखादा पिकलेला दिसतोय का बघा ना.
हा ऐक ना, अजून काय खाऊ वाटतंय?
पाला पेरूचा.
अगं तुला काय म्हणू सका, असंच खाता असत्यात हे असा.
कसा गव्हाचा तुमचं तर काही असतंय. यांना फोन करते ना, वडापाव आणायला सांगते. सारखा सारखा लय भारी पाऊस पडतोय.
ठीक आहे.
हम्म, वडापाव.
बावड्या कुठे गेलता पावसा पाण्याचं?
अरे मम्मी, हे काय हिनी वडापाव आणायला पाठवलं एवढ्या पावसाचं? लय तिला आज खाऊ वाटलं वडापाव.
तिचं इरबळ बकरीवाणी तोंड चालूच आहे.
आत्या, खाऊ वाटलंय, बाहेर पाऊस पडतोय, खाऊ वाटल्यावर काय करणार माणूस? मन आल्यावर काय करायचं? होय,
जरा दमन धीरच नाही तिला. इरबळ सकाळ उठल्यापासून बकरी सारखी चरती.
बघितलं बघितलं.
आता तू नुसतं बघत राहा भावड्या.
मला काय बोलायचं नाही, मला फक्त खायचंय.
पण तसं पण तो असं जास्त बाहेरचं कधी खात नाही. आज कसं काय एवढं पावसात मला पाठवलं तू वडापाव आणायला?
आता मन करतय, काय करू बरं? असं काय करताय तुम्ही पण? आणलाय तर आणलाय आणि वरून भांडू राहिले तर खाऊ देता का नाही?
आताच काहीतरी खात होती, मडा मडा आवाज येत होता मला.
पेरू वाटा.
हा हे बघ, आताच खात होती. हाय का तोंडाला जरा आराम?
मग तुम्ही पण खा ना.
नाही खातो, तूच खा.
नाही, मी विसरले आत्या, एवढा ते वासाने मला दमच निघाला नाही. धरा तुम्ही का वडापाव खा.
नको, खा तू, खा तू.
पिप्पणी होणी नाकच लांब आहे.
धरा की.
खाय
नका खाऊ, मला काय.
ते खाऊस तर बघ, ध्यानात काहीतरी आण, काहीतरी खाऊ वाटलंय अजून.
हा, गुलाबजामुन.
हा
हाय गुलाबजामुन संध्याकाळी आणा ना.
अजिबात जाऊ नको आता, करू दे आराम लेकराला.
बरं, पाऊस पाऊस उघडल्यावर जातो आणि गुलाबजामुन घेऊन. रेश्मा, धर हे गुलाबजामुन.
हा, गुलाबजामुन आणले, thank you.
खा आता गपचूप.
हा,
चल, मी येऊ का? मी चाललो आता, मी चाललो बाहेर, थोडं काम आहे.
कुठे चालले?
हम्म?
लवकर या.
ओके.
चालतंय.
रेशमे, गुलाबजाम
हं? हा गुलाबजामच आहे.
कोणी आणले?
चिरणी.
थोबड तोंडाचे कवर खाते, सरक खा. त्याला असं ढिलच पडू देऊ नको.
हम्म, लय मस्त गुलाबजाम आहे, लसलशीत लसलशीत.
हा भाजी असती लसलशीत, गुलाबजाम नसतेत, रसाळ असतेत रसाळ. पण रेशमे तुला काही वाटत नाही?
काय काय
नुसती बकरी वाचा वाचा खात राहती.
आत्या खाऊ द्या ना, मी तिकडे जाऊ नाही तर तुम्ही तरी इकडे या, जाऊ तिकडे, मला साईडला जाऊ द्या.
रेशमीच्या कालपासून तोंडाला दम नाही, हे खायचंय ते खायचंय, नुसती वासा वासा करायला लागली. मला काय कळाना झालंय, काहीतरी भानगड आहे. रेशमे
काय पाहिजे काय पाहिजे? हा काय पाहिजे?
आ इकडे
काय कशाला
तू जा,
आत्या?
मला तेच डाऊट येतोय.
गा बसा
अगं लय गोल झालेस रेशमे.
गा बसा.
वट, अगं वट ना,
आता तुमच्या मनासाठी करावं लागन बाई, सासूचं ऐकावंच लागत शेवटी. आले
जा.
काय बाई भिजले पावसात, आता बघावंच लागन काय करणार आहे. आत्याने सांगितलं त्यांच्या मनातला डाऊट नको काढायला का.
नमस्कार, आमच्या सास सुनाचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत ना? मग लाईक का नाही करत? लाईक करा, नक्की करा. बापरे, काय कर हाय का रेशमे? अगं सांग की, माझा जीव व्याकुळ झाला ऐकायला. अगं सांग की काय झालं, हाय का? सांग की रेशमे, हा म्हण की. अरे देवा, परमिशन
दाखवू का?
दाखव ना रेशमे. अगं दाखव रेशमे.
आत्या आत्या, कुणीतरी येणार येणार ग, घरी पाहुणा येणार येणार ग. अगं बाय, बरं झालं ग माझ्या रेशमीला. अगं रेशमी, उचल साचल नको करीत जाऊ. देवाने गाराणं ऐकलं माझं, पांडुरंगाने गाराणं ऐकलं. रेशमे बिलकुल हळू हळू, तुझा लय धांगड दिंगा असतो रेशमे. हा दमनी, हा सगळं माझं ऐक आता रेशम्या.
हम्म.
तुला जे खायचंय ते मला सांग, पाटी भर करून घालीन तुला आता. लय आनंद झाला रेशमे, काळीज फुटायला लागलं माझ. काय करू बाई माझ्या रेशमीला, काय करू?
आत्या मला लय लाज वाटती.
अगं त्याच्यात काय लाज, उलट पोट पाणी पिकलं, लय चांगलं झालं रेशमे. अहो माझ्या रेशमीचं पोट पाणी पिकलं, चांगलं झालं बाया. किती कान तरसले होते माझं ऐकायला रेशमे, माझा जीव निघून जाईल ते बघता बघता. म्हणलं काय सांगते काय नाही, काय सांगते काय नाही. एकदाच सांगितलं, लय आनंद झाला. अगं लय आनंद झाला, पोटात माय ना आनंद. हं? काय खायचं संध्याकाळी?
नंतर सांगेल ना आत्या.
लाजून पळाली रेशमी. अगं बाई लय आनंद ग. माझ सोनूल सोनूल, माझ चकुल चकुल, कोणे दारात ग माझ खेळण दुडू दुडू ग, माझ सोनूल सोनूल. अगं बाया, ह्या खुशीत भावड्याला सांगायची राहिले. हॅलो भावड्या, अरे लय खुशखबरी, अरे एक मिनिटात या घरी. बाई माझा आनंद ह्यो गगनात माहिना. दोन वर्षापासून वाट बघत होते ह्या खुशीची, आता ही खुशी भेटली ग मला. माझ्या रेशमीने मला आनंदाची बातमी दिली, तर काय करून काय नाही असं आता मस्त मी बाई. थांब.
काय झालं राव? मम्मीने लयच अर्जंट फोन लावला. मम्मी,
काय हो?
काय झालं रे? मम्मीने लय अर्जंट फोन लावला मला आणि लगेच दोनच मिनिटात घरी बोलून घेतलं.
हा ते काहीतरी बोलायचं होतं त्यांना, त्या मिसळताईकडे गेल्यात.
हा, काहीतरी बोलली ती.
हा
खुशखबरी आहे का? खुशखबरी आहे काय? खुशखबरी आहे?
हा हाय काहीतरी खुशखबरी. इकडे या, बसा तर, बसा इकडे या. बसा
हे काय सांग ना.
बसा.
आता कसं सांगू, काही समजत नाहीये.
अरे काय सांग ना.
इकडे कानात सांगते.
हा.
तुम्ही पप्पा होणार आहेत.
काय खरंच बोलते का? होय. अरे बाप रे, मला तर आज विश्वासच बसत नाहीये की तू मम्मी होणार आहे आणि मी पप्पा. तू मला जगातलं सगळ्यात मोठं गिफ्ट दिलंय.
मला पण विश्वास बसत नाहीये खरंच. मुलीच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा हा दिवस असतो ज्यावेळेस तिला कळतं की ती आई होणार आहे. मी काय बोलू, माझ्याकडे तर शब्दच नाहीयेत.
गप, आता रडू नको.
मी रडत नाहीये, हे तर खुशीचे आसू आहेत. आज एवढे दिवस झाले, आत्या पण वाट बघत होत्या, एवढं त्यांनी धुसफूस केली, पण ती पण लेकरासाठीच केली. आज एवढ्या नाचत होत्या ना, एवढ्या नाचत होत्या, तुम्हाला काय सांगू. त्यांचा आनंद बघून तर खरंच लय वेगळं वाटतंय. पूर्ण असं जग असं इकडचं इकडं झालंय असं फील व्हायला लागलंय. खरंच मुलगी लग्न करून येते आणि तिचा एक संसार सुरू होतो आणि त्यानंतर आता हे ह्या सगळ्या फिलिंग्स खरंच खूप वेगळ्या असतात. आता मला समजते की आई होणं काय असतं.
गप, आता रडू नको. ज्या गोष्टीची आपण सगळे वाट बघत होतो ना, ती गोष्ट आपल्याला आता भेटली. हा, आता इथून पुढं तुझी काळजी घ्यायची हे माझं काम आहे. हा, आता तुला काय खायचं काय नाही हे सगळं मला सांगायचं, ठीक आहे? हा, आता तुझे सगळे हट्ट पुरवणं हे माझं कर्तव्य आहे आणि इथून पुढं आता फक्त हसत राहायचं, ठीक आहे?
हम्म. हा धरा पाणी. होय हो, आत्या अजून आल्या नाही तर कुठं गेल्यात काय माहित मागास धरून.
अश्विनी, ए अश्विनी, बाहेर आहे, बाहेर आहे.
अ, या या ना, आते ना.
नको धर, खा पेढा.
कशाच आहे?
अगं माझ्या सोनाला दिवस गेलेत.
बरं झालं, चांगलं झालं.
हा चांगलं झालं ग.
हा, तुम्ही लय दिवसापासून तुमची आशा होती.
मी लय वाट बघत होते, आशा होती मला.
हा, लय दिवसापासून.
लय चांगलं झालं. आज तर मी ना उपाशी राहीन बाई, असं पोट भरलं.
हा. नाही नाही, उपाशी नाही, उलट पोटभर जेवायचं, उलट आनंदाचा दिवस आहे आज.
अगं अश्विनी, हे ऐकलं तर माझं पोट भरलं ग गच.
नाही, आज काही गोडधोड करा, सुनाला घाला, तुम्ही खा.
हा तिला काय आता विचारते, सकाळ संध्याकाळ जे नाही ते पदार्थ करून घालीन बाई या हाताने माझ्या.
मग काय तर.
हा वाटून घाटून माझ्या हाताने घालीन.
हा हा हा.
येऊ का? आता काय करू बाई, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झा. शाक्या, ए शाक्या, प्रियंका, ए सुरके, सुरके इकडे इकडे,
अगं bye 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 bye, अगं काय काय काय
ए रेणुका इकडे, बाई इकडे, बाई इकडे. हा ऐक ना,
काय काय काय
ए, चला या. काय झालं ग?
अगं लय नातवंड नातवंड करीत होती ना, माझ्या नातवंडाच्या माग पळते, माझ्या नातवंड हे असे तसे. धर पियडा धर धर का, तू करीत होती ना माझी.
अगं मग म्हणा का बाई, अगं मग चांगली गोष्ट सांगितली ना तू आनंदाची.
हा चॉकलेट देते, हे करते, धर आकर.
मला शिस्त द्यायला पाहिजे.
हा तू चर चर बाजार चलते करीत का?
कधी नाही म्हणले मला.
हा आकर आकर, आनंद झालाय मला.
चांगलंच बोलते ना.
आकर धर धर का बाई, बाई तोंडात धर बाई, माझ्या लय आनंद झालाय, माझ्या पोटात किती.
अगं, लय आनंद झाला का तुला म्हणून तू वाटत कोबी ती होय पेढे.
हा मग अगं माझ्या सुनाला दिवस गेले बाई.
अगं बाई, बरं झालं बाय, लय दिवस होऊन गेले दिवस आता.
हा लय वाट बघत होते ग बाई.
हा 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 हा.
धर का धर पे की. अजून कोण राहिलं काय माहित आपल्या गल्लीत, राहिले का कोण आता वाटायचे?
नाही नाही, दिले दिले सगळ्यांना दिले तू.
अगं मग आमच्या तर नाका तोंडात जाऊस तर घातले, आता खा ना तू पण आता खा. अगं असे पेढे चारतात का पर नाकात जाऊस तर? हा
अगं आनंद झाला एवढा, नाकात काय डोळ्यात कुठं कोंबीन मी पेडा कुठं जातो.
किती पेढे खाऊ घातले तू नाका तोंडा जाऊस तवर. हा
थांब, ए धर ग राजा धर, माझी सुनगारवर आहे. अगं कुठे गेले इकडे धर. कोण आहे का अजून आलाय का माग?
अगं अगं धर, थांब थांब, तवर माझा तर पेढा खा धर.
हा
अगं किती पेढे आणले तर अनोळखी लोकांना खाऊ घालायला लागली तू तर.
अगं आनंदच तेवढा गगनात माही ना आनंद माझ्या, एवढा आनंद झालाय मला.
हा
आता उद्या नगर भिंगर पण घेईन मी पेढे वाटायला.
चल आम्ही येऊ तुझ्यासोबत, चल नगर बिंगरला पेढे वाटायला आम्ही पण येऊ, ती येईन मी येईन.
हा तू न
हे आम्हाला पण आनंद झाला ना या गोष्टीचा.
ऐक ना सुरके, त्या दिवशी मी आले, हा काय पोरीची पप्पी घेतली तर वडून घेतलं, तू पप्प्या घेतल्या, चॉकलेट आणते.
काय ग बाई? हा अगं मी घेईन तुझ्या नातीचे, झाले तुला नातवंड झालं ना
हा चिंगुसवानी केलते मी, पन्नास पप्प्या घ्यायला लावीन, पण असं नव्हतं, माझा किती जीव दुखला.
घेईन. अगं मग आनंदाची गोष्ट कळली ना, जीव दुखला तुझा तर
आता मग त्यासाठी तुला ठोसला पेडा.
मग खाल्ला मी.
तो पण तशीच करीत होती ना, काय नातवंडाला मांडीवर घेतलं, हा माझ्या नातवंडाच्या माग पळते, अगं शाळेत जाते, माझा येळ जातो. हा मी काय कुत्रे मारित होते का?
मग आता मग आता तुझा पण येईन ना आता.
आता बघ कसे सडकाय लावते, माझा नातू येऊ दे तुझ्या नाताला आणि हिच्या नातीला अशी सडकाय लावते लाकडानी, मग बघत राहा.
हा बरं झालं सडकी आता
हा काय ग त्या दिवशी म्हणत होती दवाखान्यात दाखवा, देवरशाला दाखवा, गरज नाही पडली देवरशाची आणि दवाखान्याची. झालं देवाने बघितलं,
झालं गेलं विसरून जा आता, सोड त्या गोष्टी आता. दे एक पेढा आता मग
तीन खाल्ले ना कवर खाती, एक दी एक दी पुढच्या गल्लीत वाटायचे.
एक दे मला.
बघितलं ना किती खुश आहे ग बाई, किती आनंदी आहे. परमेश्वराने सगळ्यांचा आनंद सगळ्यांना द्यावा, ज्याच्या नशिबात आहे त्याला प्रत्येकाला द्यायला पाहिजे आनंद. किती आनंदी आहे ती.
हा ना बाई, हाय का तुझ्याकडे एक पेढा? काय बाई पेढा मागितलं सगळंच नुसते पळून चाललेत बाई. आता दुकानात जाते ना अर्धा किलोच पेढे आणते बाई आता.